हॅलो.
सर.
साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते. भैया साहेब बोलणार आहेत.
द्या.
हॅलो.
साहेब नमस्कार सर.
डोके साहेब, ते उमरत खालशाच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली?
सर, ते तक्रार आलेली त्याच्यात.
कशाची तक्रार? त्याची सही बी काही नाही.
तक्रार आली. हो, मग त्याच्यात सुनावणी घेतो ना, त्याच्यात सुनावणी घेतोय आणि हे करतो पुढची प्रोसेस लिखित आहे, साहेब त्याच्यात.
डोके, एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं.
नाही नाही, साहेब, त्यात तक्रार आली.
तुम्हाला नाही नाही तुम्हाला नाही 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 तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं का.
चौकशी तर करावं लागेल ना.
तुम्हाला असं वाटतंय ना 6 महिन्यात सरकार आली, तू महाराष्ट्रात कुठं बी असला ना तुला सोडणार नाही बरं का, मी तुला सांगतो. तू हे माझ्या मतदारसंघात तमाशे करू नको बरं का, तुला सांगतो.
नाही नाही, साहेब, आलेलं चौकशी करतो ना, प्रोसेस तर करून घेतो ना.
तुझे नाटक मीच बघीन बरं का मी, कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या बाहेर तर जाणार नाही ना तू. हा, या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे त्या रोजगार सेवकला बरं का.
करून घेतो, करून घेतो.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर संपूर्ण बीड जिल्हा महाराष्ट्रात चर्चेत आला. या प्रकरणामध्ये पोलिसांनी अनेक आरोपींना अटक केलं आहे. यामध्ये मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं जात आहे. सध्या वाल्मिक कराड जेलमध्ये असून याच प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर देखील आरोप करण्यात आले. धनंजय मुंडे यांनी याच आरोपानंतर मंत्रिपदाचा राजीनामा दिला. बीडचा बिहार होतोय का अशा सर्व बाजूनी मुंडेंवर जोरदार टीका करण्यात आल्या आणि यानंतरच गेल्या 3 ते 4 दिवसांपूर्वी प्रवीण भोसले उर्फ खोक्या सुरेश धस यांच्या कार्यकर्त्याचा आणखी एक प्रताप समोर आला. त्याने देखील काही लोकांना मारहाण केल्याचे व्हिडिओ समोर आले. हे सगळे प्रकरण ताजे असतानाच बीडमधील आमदार संदीप क्षीरसागर यांनी एका तहसीलदाराला धमकी दिली आहे. याच धमकीची कथित ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावरती चांगलीच व्हायरल होत आहे. यामध्ये संदीप क्षीरसागर हे तहसीलदाराला धमकी देत असून आमचं सरकार आल्यानंतर तू कोणत्याही ठिकाणी बदली झाली तरी मी तुला सोडणार नाही अशा शब्दात क्षीरसागरांनी तहसीलदारांना धमकावले.